भगवान श्री दत्तात्रेय यांनी कलियुगात तीन अवतार घेतले. श्री दत्तगुरूंना तीन मुख होती, परंतु त्यांच्या तीन अवतारांपैकी कुणालाही तीन मुख नव्हती. ते सर्व एकमुखी होती. हा प्रश्न आपणास पडला असेल तर त्याचे उत्तर शोधण्यासाठी आपण पुढील माहिती पाहू. या कलियुगात भक्ताचा उद्धार करण्यासाठी आद्यदेव श्री ब्रह्मा, विष्णू, शिव या त्रिमूर्तींनी श्री दत्तात्रेय याचा अवतार घेतला. ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला लातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. भगवान विष्णू अवतार दत्त मात्र आईवडिलांजवळ तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसुयेचा पुत्र, श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले. श्री दत्तात्रेयांचे पुढे तीन अवतार झाले. प्रथम श्री गुरु shripadshrivallabha Maharaj हा अवतार, द्वितीय श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज व तिसरा अवतार श्री स्वामी समर्थ महाराज. हे तिन्ही अवतार श्री गुरु दत्तात्रेयांचेच आहेत. ओम गुरु दत्तात्रेय नमः.